मनरेगाच्या समृद्धी लेबर बजेटच्या तेरा सप्टेंबर दोन हजार तेवीस ला शासनाचं परिपत्रक असताना मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळ हस्तांतरीकरणाचं, मागेल त्याला फळबाग या सगळ्या योजना असताना चाळीसगाव तालुक्यामध्ये याची कुठल्याही पद्धतीने शिवार फेरी, त्याचा आराखडा, त्याचं नियोजन, त्याचं बजेट केलं गेलं नाही. आणि दुर्दैवाने केंद्राचं एक लाख दहा हजार कोटीचं बजेट असताना देखील चाळीसगाव तालुक्यातला शेतकरी विहीर, शेततळे, फळबाग, गोठा या योजनेपासून त्या ठिकाणी दूर राहिला. आणि मग महाविकास आघाडीच्या माध्यमातून आंदोलन केल्यानंतर विहीर, त्या ठिकाणी शेततळे हस्तांतरीकरणाचं आणि गोठे आणि काही पाणंद रस्ते जे न्यायालयात जाऊन त्याची ऑर्डर घ्यावी लागली. जे रस्ते महाविकास आघाडीच्या काळामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी, तालुका अध्यक्ष असलेले दिनेश पाटील आणि सहकाऱ्यांनी मंजूर केलेले, त्याला देखील आमदारांनी आडकाठी आणली आणि न्यायालयाची ऑर्डर आणल्यावर देखील त्या ठिकाणी काम होऊ द्यायचे नाही आणि शेतकऱ्यांच्या रस्त्यात आडवे येणारे लोकप्रतिनिधी आम्हाला त्या ठिकाणी मिळाल्याचं दुर्दैव आज पत्रकार परिषदेत आम्ही त्याची पोलखोल केली. आणि म्हणून मनरेगाच्या मंजूर झालेले कामं, सुरू झालेले कामं केवळ मी केले, ज्याला कुशल काय अकुशल काय माहिती नाही, ज्याला समृद्धी लेबर बजेट काय माहिती नाही, ज्याला अजून पण त्या ठिकाणी रोजगार हमी योजनेची समिती असते, त्याच्या किती बैठक घेतात, त्या प्रोसिडिंग काय, त्याचं कुठलंही काही रेकॉर्ड नाही, अशा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीला बेभान असलेला, अभ्यास नसलेला, कुठलंही नियोजन नसलेला आज शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पत्रक वाटून भावनेचे खेळण्याचं जे काम होते त्याचा पोलखोल करण्याचे पत्रकार परिषद आम्ही घेतली.